नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेतून पाठवणी करण्यात आलेला खतरनाक दहशतवादी, मुंबईवर 26/11 रोजी झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर हुसेन राणा काल अखेर भारतामध्ये दाखल झाला. गेली 17 वर्ष भारताची जनता या क्षणाची वाट बघत होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अलीकडेच अमेरिका दौरा झाला आणि या दौऱ्यादरम्यान राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये मोदींना आश्वासन दिलं होतं की राणाला आम्ही भारतात पाठवू. त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. राणा भारतात दाखल झाल्यानंतर काँग्रेसचे नेते, देशाचे माजी गृहमंत्री पी. Chidambaram यांनी नसलेल्या मिशांना पीळ दिला आणि दावा केला की राणाला भारतात आणण्याचं श्रेय आमचंच आहे. एखाद्या बत्थड डोक्याच्या माणसाला सुद्धा याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही, कारण ज्यावेळी UPAचं सरकार देशात होतं, दहशतवादाचं सर्वत्र तांडव सुरू होतं, जिथे तिथे बॉम्बस्फोट होत होते आणि या काळामध्ये तपास यंत्रणांच्या रडारवर दहशतवादी नव्हते. सरकारच्या सगळ्या तोफा हिंदुत्ववादी संघटनांचे नेते, भाजपचे पदाधिकारी आणि लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या दिशेने वळल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचे महत्त्वाचे नेते पी. Chidambaram, ज्यांच्याकडे या हल्ल्यानंतर देशाच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी आली, त्यांनी या हल्ल्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा नष्ट केला होता. तहव्वूर हुसेन राणाला भारतात आणण्याची प्रक्रिया UPA सरकारच्या काळात सुरू झाली अशा प्रकारचा दावा Chidambaram करू शकतात, कारण काँग्रेस नेत्यांची कातडी गेंड्यापेक्षा जास्त निबर असते. मुंबईवर 2008मध्ये हा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर या हल्ल्याचा मास्टरमाइंड TahawwurRana, जो कॅनेडियन नागरिक होता, तो अमेरिकेमध्ये बस्तान ठोकून होता. एका घातपात प्रकरणी आणि 26/11 प्रकरणी त्याला अमेरिकेमध्ये अटक झाली. अमेरिकी न्यायालयामध्ये त्याच्या विरोधात खटला सुरू झाला आणि 2011मध्ये त्याला 26/11 प्रकरणी निर्दोष ठरवण्यात आलं आणि त्याच्यानंतर भारत सरकारला खडबडून जाग आली आणि 3 वर्ष हे सरकार झोपा काढत होतं. 2011 नंतर भारत सरकारने तहव्वूर राणाला आमच्याकडे हस्तांतरित करा अशा प्रकारची मागणी केली, कारण हा त्यांचा नाईलाज होता. जर त्यावेळी हे केलं नसतं तर मुळातच काळं असलेलं भारत सरकारचं थोबाड अधिक काळं झालं असतं, कारण तोपर्यंत जगभरात या प्रकरणाबद्दल बोंबाबोंब झाली होती. तहव्वूर राणाच्या अटकेचं श्रेय काँग्रेसचे नेते घेत आहेत. मग प्रश्न हा निर्माण होतो की मुंबईवर 2008मध्ये जो हल्ला झाला होता, जो अत्यंत भीषण हल्ला होता, स्वातंत्र्यानंतर इतका जबरदस्त हल्ला भारतामध्ये कधी झाला नव्हता, या हल्ल्याची जबाबदारी कोण घेणार? तो काळ अत्यंत भयंकर होता, अत्यंत भयावह होता. देशात सगळीकडे बॉम्बस्फोट होत होते. रेल्वे गाड्या असो, बस असो, मंदिर असो, नद्यांचे घाट असो, बाजार असो, एकही जागा अशी सुटली नव्हती की जिथे बॉम्बस्फोट झालेला नाही आहे. सकाळी जेव्हा कामधंद्यासाठी एखादा माणूस घरातून बाहेर जायचा तेव्हा त्याच्या पत्नीला, त्याच्या आईला अशी सतत काळजी छळायची की गेलेला माणूस घरात संध्याकाळी परत येणार आहे का? दहशतवादाच्या विरोधात आणि दहशतवाद्यांच्या विरोधात UPA सरकारचं धोरण अत्यंत बोटचेपं होतं.
खरं बोलायचं झालं तर नपुंसक होतं, कारण हे सरकार सोनिया गांधी यांच्या तालावर नाचत होतं, मतपेढी मजबूत करण्याच्या मागे होतं आणि त्याच्यासाठी काहीही करण्याची तयारी या सरकारची होती. त्यामुळे तपास यंत्रणांच्या रडारवर दहशतवादी बाजूला झाले आणि त्यांच्या जागी आल्या हिंदुत्ववादी संघटना. NIA असो, CBI असो किंवा ATS असो, सगळेच हिंदुत्ववादी संघटनांच्या मागे लागले होते. कारण गेम प्लान सोपा होता. एकदा हिंदुत्ववादी संघटनांचा काटा ढिला केला की मग मुस्लिमांच्या मताच्या आधारावर अनंतकाळ या देशावर सुखेनेवर राज्य करायचं, असा सोनिया गांधींचा गेम प्लान होता. या गेम प्लानमध्ये सहभागी होते सगळेच. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, शरद पवार, पी Chidambaram, सुशील कुमार असे सगळेच नेते याच्यामध्ये सामील होते. सगळेच नेते या पापाचे भागीदार होते. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांचा राजकीय प्रवास निष्कंटक व्हावा या दिशेने UPA सरकारची सगळी धडपड सुरू होती. गुजरातमध्ये त्याकाळी कुख्यात गुंड सोहराबुद्दीन शेख याचा एन्काउंटर झाला होता आणि या प्रकरणामध्ये गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना गुंतवण्याचे प्रयत्न सुरू होते. अमित शहा यांना झालेली अटक ही याच दिशेने झालेली कारवाई होती. नरेंद्र मोदी UPA सरकारला का खटकत होते या प्रश्नाचं उत्तर 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर मिळालं. नरेंद्र मोदी यांनी भाजपला खूप मोठा विजय मिळवून दिला आणि काँग्रेसचं सरकार खाली खेचलं. UPA सरकारच्या काळामध्ये दहशतवादी तपास यंत्रणांच्या रडारवर नव्हतेच, कारण तपास यंत्रणांची सगळी शक्ती हिंदू दहशतवाद सिद्ध करण्याच्या मागे खर्च होत होती. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल प्रसाद पुरोहित, स्वामी असीमानंद यांना दहशतवादी कसा ठरवता येईल याच्यासाठी सगळा वेळ त्यांचा वाया जात होता. आणि त्या काळामध्ये UPA सरकारचे नेते काय करत होते? आपल्याला एका मनोरुग्ण जिहादीचं नाव माहिती असेल, डॉक्टर झाकीर नाईक. हा सध्या फरार आहे. त्या काळामध्ये हा झाकीर नाईक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह यांच्यासोबत अनेक कार्यक्रमांमध्ये मिरवत असे. या काळामध्ये शरद पवार इशरत जहाँ या दहशतवादी तरुणीसाठी अश्रू ढाळत होते. UPA सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना सर्रास घडत होत्या. त्याकाळी नवी दिल्लीमध्ये बाटला हाऊस एन्काउंटर झालं. हे एन्काउंटर प्रचंड गाजलं. या एन्काउंटरमध्ये जे दहशतवादी ठार झाले होते त्यांच्या अडीमध्ये काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांनी अश्रू ढाळले होते. 2006मध्ये खतरनाक दहशतवादी यासिन मलिक यांनी पंतप्रधान निवासस्थानी डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट घेतली. मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते. त्यांनी एका अशा दहशतवाद्यासाठी लाल गालीचे अंथरले ज्याच्यावर वायुदलाच्या 3 अधिकाऱ्यांची हत्या केल्याचा आरोप होता. 2006 साली यासिन मलिक आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांची पंतप्रधान निवासस्थानी भेट झाली आणि त्याच्यानंतर तब्बल 2 वर्षाने मुंबईवर देशाच्या इतिहासातील सगळ्यात भीषण दहशतवादी हल्ला झाला. हा हल्ला करण्याचं धाडस पाकिस्तानला झालं, त्याचं कारण उघड आहे. त्यांच्या लक्षात आलं की हे बोटचेप सरकार आहे, हे नपुंसक सरकार आहे. आपण जर या सरकारच्या विरोधात काही केलं, या सरकारच्या कार्यकाळामध्ये देशाच्या विरोधात काही केलं, भारताच्या विरोधात काही केलं तरी आपलं काही वाकडं होणार नाही आहे.
आणि त्याच्याचमुळे पाकिस्तानने धाडस केलं. 26/11च्या हल्ल्यादरम्यान सुद्धा काँग्रेस नेत्यांच्या निबर कातडीचा प्रत्यय जनतेला येत होता. या काळामध्ये 3 मोठ्या नेत्यांनी राजीनामे दिले आणि या राजीनाम्यांची कारणं अत्यंत संतापजनक अशा प्रकारची आहेत. त्यावेळी केंद्रीय गृहमंत्रीपदाची जबाबदारी होती शिवराज पाटील यांच्यावर. या हल्ल्यादरम्यान शिवराज पाटील यांनी मीडियाला वेगवेगळ्या ठिकाणी बाईट दिले. मीडियाच्या लक्षात आलं की प्रत्येक बाईटच्या वेळी शिवराज पाटील यांचा जो सूट आहे आणि म्हणजे त्यांचे जे कपडे आहेत ते कपडे बदलण्यात आले होते. लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की ज्या काळामध्ये देश इतक्या आणीबाणीच्या परिस्थितीतून जातोय त्या काळामध्ये देशाच्या गृहमंत्र्याला सारखे सारखे कपडे बदलायला वेळ कुठून मिळतो. मुंबईवर जेव्हा 26/11चा हल्ला झाला तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी होते विलासराव देशमुख. या हल्ल्यानंतर विलासराव देशमुख सिनेदिग्दर्शक राम गोपाल वर्मा याच्यासह ताज हॉटेलमध्ये गेले होते, हल्ल्यानंतर गेले होते. या घटनेमुळे प्रचंड गदारोळ माजला. म्हणजे राम गोपाल वर्मा तिथे कशाला गेले असतील की पुढचा सिनेमा जर या विषयावर बनवता आला तर हे सगळं कसं घडलं ते एकदा बघून यावं, आणि त्याच्यासाठी ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना घेऊन गेले होते. आणि निलाजरेपणाचं किती प्रदर्शन बघा. पुन्हा एकदा प्रचंड जनक्षोभ उसळला आणि त्या जनक्षोभामध्ये विलासरावांची खुर्ची गेली. त्यावेळी महाराष्ट्राचे गृहमंत्री होते RR Patil. त्यावेळी त्यांनी मीडियाला हिंदीमध्ये एक बाईट दिला होता की बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है, आणि त्यांचासुद्धा राजकीय बळी गेला. 26/11चा मुंबईवर जो हल्ला झाला त्याच्या पूर्वी घडलेला काही घटनाक्रम आणि त्याच्यानंतर घडलेला बराचसा घटनाक्रम अनेक प्रश्न निर्माण करतो आणि या प्रश्नांची उत्तरं आजही कोणाकडेही नाही आहेत. ही उत्तरं शोधण्याची गरज आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास होण्याची गरज आहे, नव्याने चौकशी होण्याची गरज आहे. 2021मध्ये द हिंदू या इंग्रजी दैनिकामध्ये निवृत्त केंद्रीय गृहसचिव राम प्रधान यांची एक सविस्तर मुलाखत प्रसिद्ध झाली होती. राम प्रधान यांची ही मुलाखत अत्यंत खळबळजनक होती आणि देशाचे माजी गृहमंत्री पी Chidambaram यांच्या हेतूबद्दल, यांच्या कार्यपद्धतीबद्दल संशय निर्माण करणारी होती. तुम्ही म्हणाल की राम प्रधान यांचा 26/11च्या हल्ल्याशी किंवा दहशतवादी तहव्वूर राणाशी काय संबंध आहे? संबंध आहे आणि तो अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. या हल्ल्यानंतर सरकारने एक सत्यशोधन समितीची स्थापना केली होती. त्या समितीचं अध्यक्षपद राम प्रधान यांच्याकडे होतं. त्यांनी सखोल चौकशी केली, एक अहवाल तयार केला आणि हा अहवाल तयार केल्यानंतर त्यांनी केंद्रीय गृहमंत्री पी Chidambaram यांना एक टिपण दिलं होतं आणि या टिपणावर तातडीने कारवाई करा अशा प्रकारची विनंती केली होती. या टिपणावर जर त्यावेळी लगेच कारवाई झाली असती तर एक खूप मोठा मासा, कदाचित लांडग्यांचा एक कळप केंद्रीय तपास यंत्रणांच्या ताब्यात आला असता. कदाचित एक स्लीपर सेल पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यामध्ये केंद्र सरकारला यश आलं असतं. परंतु पी Chidambaram यांनी ती कारवाई केली नाही. त्या टिपणाकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. या टिपणामध्ये राम प्रधान यांनी दिलेली माहिती अत्यंत संवेदनशील होती, अत्यंत महत्त्वाची होती, अत्यंत खळबळजनक होती.
रामप्रधान म्हणतात की मुंबईमध्ये जेव्हा दहशतवादी हल्ला सुरू होता तेव्हा त्यांना मदत करणारा एक हस्तक मुंबईमध्ये काम करत होता. हा हस्तक त्या लोकांच्या संपर्कात होता, तो त्यांना मदत पुरवत होता. रामप्रधान यांनी फक्त माहिती दिली नाही, त्यांनी काही ठोस पुरावेसुद्धा दिले. परंतु रामप्रधान यांचं असं म्हणणं आहे की या माहितीकडे पी. चिदंबरम यांनी दुर्लक्ष केलं, या माहितीवर त्यांनी कोणतंही काम केलं नाही. आणि हे हिंदूला दिलेल्या मुलाखतीमध्ये रामप्रधान यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. प्रियंका काकोडकर या वरिष्ठ पत्रकारांनी ही संपूर्ण मुलाखत दिलेली आहे. रामप्रधान यांनी या मुलाखतीमध्ये केलेला दुसरा दावा त्यापेक्षा जास्त खळबळजनक आहे. त्यांनी असं म्हटलं की मी हा अहवाल सरकारला स्वाधीन केला. महाराष्ट्र सरकारने असं म्हटलं की या अहवालावर आम्ही पूर्णपणे अंमलबजावणी केलेली आहे, परंतु महाराष्ट्र सरकारचं हे जे मत आहे, महाराष्ट्र सरकारने केलेला हा जो दावा आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे, असंही रामप्रधान यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. पी. चिदंबरम आणि महाराष्ट्र सरकारचं पितळ उघडं पाडण्यासाठी रामप्रधान यांची ही एकच मुलाखत पुरेशी आहे. या मुलाखतीतून स्पष्ट होतं की पी. चिदंबरम यांच्या माध्यमातून एक असा दुवा नष्ट करण्यात आला जो अत्यंत महत्त्वाचा होता. Tahwuur Rana आज भारतात आलेला आहे, परंतु तो भारतात येण्यापूर्वी बरीच वर्ष आधी एक असा हस्तक भारत सरकारच्या हाती लागू शकला असता, ज्या हस्तकाच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड होऊ शकला असता. परंतु कदाचित पी. चिदंबरम यांना ते नको होतं, कारण त्या हस्तकाला जर तपास यंत्रणांनी ताब्यात घेतलं असतं तर पी. चिदंबरम यांना जो राजकीय एजेंडा राबवायचा आहे तो कदाचित त्यांना राबवता आला नसता. त्यांना हिंदू दहशतवादाचे जे ढोल बडवायचे होते ते कदाचित बडवता आले नसते. त्यामुळे पी. चिदंबरम यांनी या महत्त्वपूर्ण पुराव्याकडे साफ दुर्लक्ष केलं. कदाचित हा पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी मदतही केली असावी. हे सगळं ऐकल्यानंतर एक प्रश्न आपल्या मनामध्ये निश्चितपणे निर्माण झाला असेल की तो हस्तक कोण होता? एखादा बडा सरकारी अधिकारी की एका राजकीय पक्षाचा नेता की एकूणच जी इकोसिस्टीम या देशाच्या विरोधात सतत कार्यरत असते त्या इकोसिस्टमचा एक घटक की एक जिहादी? कोण होता हा हस्तक आणि पी. चिदंबरम यांना त्याला का अटक करायची नव्हती, की त्याला अटक होऊ नये ही पी. चिदंबरम यांचे जे राजकीय बॉसेस आहेत त्यांची इच्छा होती. तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं एक विधान समोर आलेलं आहे. चव्हाण असं म्हणाले की अजमल अमीर KAsab याला स्वतःच्या बचावाची जशी पूर्णपणे संधी देण्यात आली तशीच संधी Tahwuur Rana याला सुद्धा मिळाली पाहिजे. कल्पना करा, जे दहशतवादी भारतामध्ये रक्ताची होळी खेळतात, निरपराध लोकांचे बळी घेतात, त्यांच्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांचं मन कसं हळहळत असतं. पृथ्वीराज चव्हाण यांचं हे जे विधान आहे ते काही अपवादात्मक नाही आहे, ही काही एकांडी घटना नाही आहे, अशा घटनांची मालिका आहे. काँग्रेस नेत्यांचं मन कायमच दहशतवाद्यांसाठी हळहळत असतं. त्यांना या दहशतवाद्यांच्या गोळ्यांना बळी पडणाऱ्या निरपराध लोकांशी कधीही घेणं देणं नसतं. त्यांच्यासाठी हे लोक कधीही अश्रू ढाळत नाहीत, कारण यांच्या दृष्टीने हे दहशतवादी नसतात.
यांच्या दृष्टीने हे त्यांच्या मतपेढीचे आयकॉन असतात आणि मतपेढी बळकट करण्याची संधी काँग्रेस नेते कधीही सोडत नाहीत. आणि त्याचसाठी याच्यापूर्वी यांनी अफजल गुरुसाठी अश्रू ढाळलेले आहेत, त्यांनी बुरहान वानीसाठी, याकूब मेमनसाठी, इशरत जहासाठी अश्रू ढाळलेले आहेत आणि आता Tahwuur Rana याचा या यादीमध्ये समावेश होतोय. या नेत्यांची खरं तर पूजा केली पाहिजे, जोड्याने पूजा केली पाहिजे आणि यांची मानसिकता अत्यंत नीच आहे, देशद्रोही आहे. त्यामुळे या देशामध्ये काँग्रेस कायमची अस्तंगत झाली पाहिजे, काँग्रेस नष्ट झाली पाहिजे, कारण काँग्रेस ही मानसिकता आहे आणि ही मानसिकता कायमच दहशतवाद्यांच्या सोबत उभी असते. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.